भारतीय महिला संघाने under nineteen T twenty world cup पटकावलाय, पण यात सर्वाधिक चर्चा राहिली आहे त्रिशा गोंगाडीची. त्रिशा ही हैदराबादमध्ये राहते सध्या. सतरा वर्षाच्या या त्रिशानं संपूर्ण टुर्नामेंटमध्ये नुसता धुमाकूळ घातलेला आहे. त्रिशानं या टुर्नामेंटमध्ये तीनशे नऊ धावा केल्या आहेत, सात विकेट घेतलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे प्लेअर ऑफ the tournament म्हणून तिला रेकग्निशन मिळालेलं आहे, तिला पुरस्कार मिळालेला आहे आणि त्याचबरोबर लास्ट मॅचची ती प्लेअर ऑफ the मॅचसुद्धा राहिलेली आहे. त्रिशा उत्तम गोलंदाजी, फलंदाजी करते, ऑलराऊंडर खेळाडू असल्याचं क्रिकेट रसिकांचं म्हणणं आहे. त्रिशाचा फेवरेट क्रिकेटियर आहे M S Dhoni आणि त्याचबरोबर तिची इन्स्पिरेशन आहे या भारतीय महिला क्रिकेट टीमची टीममध्ये राहिलेली प्लेअर Mithali Raj. त्रिशाचं स्वप्न आहे ते म्हणजे भारतीय महिला संघामधनं क्रिकेट खेळण्याचं. इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये त्रिशाला हे लक केव्हा मिळतं, त्रिशाची संधी केव्हा तिचा दरवाजा ठोठावतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्रिशा ज्या काही आठवणी सांगते त्यात तिचं असं म्हणणं आहे ते म्हणजे की वडिलांबरोबर क्रिकेट खेळल्याचं तिला आठवतं. वडील चेंडू टाकायचे आणि ती बॅटने ते टोलवायची. त्रिशाच्या वडिलांनी त्रिशाच्या या क्रिकेट ट्रेनिंगसाठी स्वतःची जिम आणि शेतसुद्धा विकलंय.